कोपरगावात मोहनीराज नगरात तुंबळ हाणामारीत पोलिसांवर हल्ला, त्रेसष्ट जणांविरुद्ध गुन्हा दाखल. कोपरगाव शहरातील मोहनीराज नगर भागात बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री दोन गटात तुंबळ हाणामारी व दगडफेक झाल्याने परिसरासह संपूर्ण शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या गोंधळात परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी घटनास्थळी गेलेल्या शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे व यमाजी सुंबे हे जखमी झाले होते. या प्रकरणी आता पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे यांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली असून या तक्रारीवरून गंभीर स्वरूपात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. भांगरे यांनी दिलेल्या तक्रारीत असे म्हटले आहे की, आम्ही पोलीस अंमलदार दोन गटातील वाद सोडवण्यासाठी घटनास्थळी गेलो असता आरोपींनी बेकायदेशीर जमा जमवून लाकडी दांडे, लोखंडी रॉड, दगड, विटांनी आमच्यावर जीवघेणा हल्ला केला. पोलिसांच्या सरकारी कामात अडथळा आणत शिवीगाळ केली व जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करून सरकारी पोलीस वाहनावर दगडफेक करून त्याचे नुकसान केले आहे. या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अनिल उर्फ कालुआप्पा आव्हाड, सोनू आव्हाड, अनुप उर्फ अन्या आव्हाड, रोहित माळी, अवधूत शिंदे, कैलास आव्हाड, विनायक आव्हाड, दत्तू पंडोरे, किरण आव्हाड, अरुण जोशी, राजेंद्र जोशी, शुभम जोशी, मयूर सुपेकर, अजय सुपेकर, अजिंक्य काकडे, निलेश काकडे, अक्षय आंग्रे, राहुल काकडे, संजय उर्फ भैया सुपेकर यांच्यासह त्यांच्या मंडळातील पंचेचाळीस ते पंचावन्न जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ एक, एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, एकोणपन्नास, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस एक तीन, एकशे पस्तीस तसेच सार्वजनिक संपत्ती हानी प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे कलम तीन अशा गंभीर कलमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.